नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे bhutacha varar ह्या आपल्या मराठी भयकथा चॅनलवर. आजची आपली कहाणी आहे एक सत्यानुभव, जो मी स्वतः पाहिला आहे. मग आमच्याच घराशेजारी असलेलं एक कुटुंब होतं. अगदी छोटं कुटुंब होतं, चार माणसांचं. त्यामध्ये आई वडील, मुलगा आणि सून अशी चारच माणसं राहत होती. त्यांच्या मुलाचं नवीनच लग्न झालं होतं, त्यामुळे सून ही नववधू होती. त्यांच्या लग्नाला एक वर्ष पूर्ण झालं. सुरुवातीचं एक वर्ष फार आनंदाचं गेलं. तिच्या सासू सासऱ्यांनी ति तिची फार कौतुक केलं. हे त्या सुनेला सगळीजणं फार प्रेम करू लागली होती. त्यांच्या घरातली एकुलती एक सून म्हणून ती फार लाडकी झाली होती. पण एक वर्ष झालं आणि त्यांच्या घरामध्ये काहीही वाद सुरू झाले नाही. म्हणजे नव्या सुनेकडून काहीसुद्धा माणसांना वाईट साईट ऐकायला भेटलं नाही. त्यांच्या घरामध्ये कधीसुद्धा सासू सुनेचे आणि कुणाचेसुद्धा वाद होत नसत. त्याच्या उलट त्यांच्या घराच्या आजूबाजूला असणाऱ्या घरांमध्ये त्यांच्या सुनांमध्ये आणि सासांमध्ये रोजच्या दिवशी काहीतरी वाद व्हायचे. इतके मोठे वाद व्हायचे की त्याचा आवाज घराच्या बाहेर पार चार चार दहा घरांना ऐकू यायचा. पार घरातली भांडणं दारामध्ये यायची. पण या घरामध्ये मात्र वर्ष होऊन गेलं तरी सगळी अगदी प्रेमाने आणि आनंदाने राहत होती. या कारणामुळंच आजूबाजूची माणसं त्यांच्यावर फार जळून असायची.
त्यांच्याच घराच्या शेजारी असलेलं घर मात्र याच्या उलटच होतं. आल्या दिवशी त्यांच्या घरात मोठमोठे भांडणं व्हायची. अगदी टोकाची गोष्ट पार हाणामारीपर्यंत जायची. त्यांच्या घरामध्ये कोणाचंच कोणाशी पटायचं नाही. त्यामुळेच त्यांच्या घरातली माणसं ही शेजारच्या शांत असणाऱ्या घरावरती फार जळून असायची. त्यांना ते घर शांत असलेलं बघवत नव्हतं. आल्या दिवसाला त्यांच्यापैकीच कोणीतरी येऊन सुनेला आणि सासूला एकमेकांविरुद्ध भडकवण्याचा फार प्रयत्न करत होती. पण काही केल्या दोघंसुद्धा त्याचा परिणाम होऊन देत नसत. उलट त्या बाहेरच्या माणसांनाच त्यांच्या विरो त्या शब्दांच्या विरुद्ध बोलून ती शांत करत असत. त्यांचा बाहेरच्यांच्या बोलण्यावरनं काहीच फरक पडत नव्हता. एके दिवशी ती दोघं सासू सुना ह्या संध्याकाळच्या वेळेला शतपावली करण्यासाठी म्हणून घरातून बाहेर गेल्या. साधारण चार साडेचारच्या दरम्यान ती दोघंजणं बाहेर गेली होती. घरामध्ये फक्त त्यांचा मुलगा होता आणि बाहेरनं त्यांनी दार ओढून घेतलं. त्या दोघी जणी शतपावली करायला म्हणून बाहेर गेल्या. अर्धा एक तासानंतर त्या परत आल्या तेव्हा दारामध्ये दृश्य पाहून त्या दोघी फार घाबरल्या. कारण जाताना तर त्यांच्या दारामध्ये काहीच नव्हतं, पण जेव्हा त्या फिरून परत आल्या तेव्हा मात्र त्यांच्या मेन दरवाजाच्या बाहेरच कोणीतरी लिंबू ठेवलेलं होतं. साधंसुधं नाही, त्याला हळद कुंकू वाहिलेलं हिरवंगार असं लिंबू, ज्याला हळद कुंकू बुक्का असं सर्व काही लावलं होतं आणि तसंच सोबत एक जळती वस्तूसुद्धा त्या लिंबासोबत कोणीतरी मंत्रून करणी करून ठेवली होती.
ते पाहून त्या दोघी थबकल्या आणि नंतर घाबरून गेल्या. त्यांना काही सुचत नव्हतं. आता काय करायचं, कोणी बरं हे केलं असेल असं त्या दोघी विचार करू लागल्या. मग काही न विचार करता त्या सासूने तो लिंबू हातात घेतला आणि लांब एका ठिकाणी फेकून दिला. आणि नंतर त्या दोघी हातपाय धुवून घरात गेल्या. त्या बराच वेळ विचार करत होत्या की कोणी हे केलं असेल, पण त्यांनी घरातल्या माणसांना ही गोष्ट सांगितली नाही. त्यांनी ही गोष्ट त्यांच्यातच ठेवली आणि म्हणाल्या की काही होणार नाही, कोणीतरी वाईट दृष्टिकोनानेच ही गोष्ट केलेली आहे. पण त्यांचा ह्या गोष्टीवर तसा फारसा विश्वास नव्हता, म्हणून ते काही दिवसांनी ही गोष्ट विसरून गेल्या. आणि एक दिवस काही दिवस तर त्यांच्या घरामधले शांत गेले, पण अचानक एक दिवस काही कारणांवरनं त्या दोघींमध्ये फार मोठे भांडण झाले. भांडण अगदी विकोपाचे होते. नंतर वर्षभर मात्र पुढच्या वर्षभरातच ती सून सगळ्यांच्या घरातल्यांच्या नजरेत खुपू लागली. प्रत्येक जणांची मनं तिच्याविषयी वाईट होऊ लागली. प्रत्येकजण तिच्या चांगल्या कामात सुद्धा चुका दाखवू लागला, जेणेकरून तिचं खच्चीकरण होईल आणि ती त्या घरातून निघून जाईल. अशा पद्धतीनेच तिला त्या घरात त्रास होऊ लागला. नंतर दोन वर्ष झाली, पण त्यांच्यातली भांडणं आणि धुसफूस ही थांबली नाही. सुरुवातीला मात्र ती घरातल्या घरातच होत होती, त्यामुळे बाहेर त्याचा कुठलाही आवाज जात नव्हता. तोपर्यंत कोणाला कळालं नव्हतं. पण त्यांच्या लग्नाला तीन वर्ष पूर्ण झाली आणि तरीसुद्धा त्यांच्या सुनाला आहे अपत्य झालं नाही. तिला राहिलेला गर्भ हा अचानक एक दोन महिने झाले की एका काही कारणांनी खाली होऊ लागला. अशा पद्धतीने तिला खूप त्रास होत होता. नंतर तर त्या तिच्या लग्नाला चार वर्ष होऊन गेली, तरीसुद्धा त्यांना काहीच अपत्य नाही. त्यामुळे न कालांतराने तिच्या नवऱ्यामध्ये आणि तिच्यामध्ये सुद्धा फार वाद होऊ लागला. तरीसुद्धा ती महिला तिचा संसार टिकून राहावा म्हणून निमूटपणे सगळ्या गोष्टी सहन करू लागली. नंतर नंतर तर तिच्या घरच्यांना सुद्धा ती माणसं काहीबाही बोलू लागली. कालांतराने काही वर्षांतच त्या महिलेला सुद्धा तिच्या मनात सुद्धा घरच्यांविषयी आणि पतीविषयी द्वेष निर्माण झाला. ती सगळ्यांचा रागराग करू लागली, कारण तिला तिच्या घरच्यांनीच तसं करण्यास भाग पाडलं. काय झालं होतं माहीत नाही. जी माणसं आधी तिच्याशी पूर्णपणे चांगली वागायची, अचानक त्या माणसांनी तिला मानसिक त्रास द्यायला सुरुवात केली होती. काहीबाही बोलायला सुरुवात केली होती. तिच्या सासूने तर छोट्या मोठ्या गोष्टींवरनं सुद्धा तिला सुनवायला सुरुवात केली. ती फार कंटाळून गेली होती, फार त्रस्त झाली होती. पण तरीसुद्धा ती सहन करत होती. एके दिवशी मात्र तिला सहन हो होण्याच्या पलीकडे गोष्टी गेल्या आणि ती सुद्धा स्वतःच्या बाजूने बोलण्यासाठी घरातल्यांशी वाद करू लागली. त्यांच्यासुद्धा घरामध्ये रोज क्लेश होऊ लागला, रोज भांडणं होऊ लागली. कधी सासू सासऱ्यांसोबत तर कधी त्या नवरा बायकोंमध्ये, असे रोजच आल्या दिवसाला भांडणं होऊ लागली. त्यांच्या लग्नाला कशीबशी आठ दहा वर्ष झाली, तरीसुद्धा त्यांना काही अपत्य झालं नाही. या उलट तिच्या घरामध्ये असणाऱ्या कर्त्या माणसाची म्हणजेच त्या महिलेच्या सासऱ्यांची डेथ झाली. नंतर मात्र थोडे दिवस तिने विचार केला की आपल्या नवऱ्याला आपण कामामध्ये मदत करावी. या.
दृष्टीनेच तिने सर्व काही विसरून तिच्या नवऱ्याला आणि घरातल्या सासूला आधार देण्यासाठी त्यांची मदत करू लागली. तिला जमतील त्या पद्धतीने ती सर्व जबाबदारी पेलवण्याचा प्रयत्न करू लागली. हे बघून तर तिच्या घरा आजूबाजूच्या माणसांना आणखीनच राग आला. काही माणसं असतात जी चेहऱ्यावर एक दाखवतात आणि त्यांच्या मनामध्ये अतिशय कपट असतो. अशीच काही माणसं ज्यांना हे ह्यांचं घर अजूनसुद्धा व्यवस्थित आहे, व्यवस्थित पद्धतीने चाललं आहे हे बघवत नव्हतं. त्यामुळे त्यांनी काळंबेळं करायला म्हणजेच एकमेकांविरुद्ध एकमेकांना भडकवायला सुरुवात केली. ती महिला मात्र सगळ्यांची चांगल्या मनानेच मदत करत होती, पण का कोण जाणे तिचा नवरा आणि सासू मात्र तिच्या विरोधात जाऊ लागली. ती तिच त्यांच्या तिचा नवरा त्यांच्या वडिलांच्या जाण्याला तीच जबाबदार आहे असं म्हणू लागला. सासू आणि व नवरा दोघंसुद्धा तिला अशा पद्धतीने मानसिक त्रास देऊ लागली. तुझ्यामुळेच आमच्या घराची वाट लागली आहे. आणि सासूसुद्धा सुनेला म्हणू लागली, तुझ्यामुळेच आज मी माझा नवरा गेला, तूच त्याला जबाबदार आहेस असं तिला म्हणू लागली. आणि त्यांच्यामध्ये फार टोकाची भांडणं झाली. बातमी फार डिवोर्स होण्यापर्यंत गेली होती. एक दिवशी तर झालेल्या भांडणांमुळे ती दोघंजणंसुद्धा जीव द्यायच्या तयारीत घरातून गेली होती. पण <clears throat> काही कारणांनी त्यांनी एकमेकांना सावरलं. पुन्हा एकदा आपण एकमेकांना वेळ देऊयात आणि हे नातं टिकवण्यासाठी प्रयत्न करूयात असा विचार केला. काही कारणांनी त्यांच्यामध्ये पुन्हा थोडीफार का होईना तडजोड झाली आणि पुन्हा काही प्रमाणात व्यवस्थित त्यांचं घर चालू लागलं. पण काही माणसांना मात्र त्यांचं परत सगळं व्यवस्थित चाललेलं बघवत नव्हतं. त्या महिलेचं मन मात्र पूर्णपणे मेलं होतं आणि तरीसुद्धा ती आपलं नातं वाचवण्यासाठी शेवटचा प्रयत्न म्हणून तिने तडजोड केली होती. कशीबशी सावरून ती त्यातून सुद्धा मार्ग काढण्यासाठी त्या घरात परत आली आणि नंतर अचानक तिला मानसिक त्रास होऊ लागला. तिचं डोकं काम करायचं बंद होऊ लागलं आणि ती अचानक मेंटल पेशंटसारखी वागू लागली. तरीसुद्धा ती अजून तिच्या कंट्रोलमध्ये होती. त्यामुळे तिने एक दोन वर्ष तशीच काढली. पण त्यांच्या लग्नाला बारा वर्ष होऊन पण काहीच झालं नाही. एकीकडे तिला सगळी माणसं आजूबाजूची मूल होत नाही म्हणून टॉर्चर करायची आणि एकीकडे तिच्या घरातली सुद्धा तिच्याशी भांडू लागली होती. त्यामुळे तिचं डोकं फार कामातून गेलं होतं. ती ह्या टेन्शनमुळे फार वेगळी वागू लागली. अचानक ती रात्री बेरात्री जागं व्हायची आणि घरातून बाहेर निघून जायची. ती गावामध्ये कुठंही फिरायची रात्रीची, अगदी केस मोकळी सोडून विचित्र अवतार केलेला असायचा तिने आणि तिचा तो अवतार पाहून रात्रीची काही माणसं न तिची नजर पडताच घाबरायची आणि पळतच आपल्या घरी निघून जायची. अनेकदा काही माणसांनी तिला पाहिलं आणि त्यांच्या घरातल्यांना ही गोष्ट कळाली तसं सगळ्यांनी तिला वेड लागलं आहे, तिला अपत्य सुख मिळालं नाही म्हणून ती ठार वेडी झाली आहे असं बरीच माणसं बोलू लागली. काही जण म्हणू लागले की ही हिच्यावरती कोणीतरी भूत प्रेत हवी झालं आहे, त्यामुळेच ती अशी वागलू वागू लागली आहे. आता मात्र त्या तिच्या सासूने आणि नवऱ्याने तिला घरामधल्याच त्यांच्या पलंगावरती रात्री झोपताना तिचे हातपाय बांधून ठेवायला सुरुवात केली, जेणेकरून ती नजर चुकवून घरातून जाता कामा नये. पण तरीसुद्धा वेगळंच व्हायचं. तिला कितीही गच्च बांधून ठेवलं तरी नजर चुकवून ती घरातून नाहीशी व्हायची आणि तोपर्यंत त्या दोघांना गाढ झोप लागलेली असायची. त्यामुळे कोणालासुद्धा ती घरातून कशी आणि कधी गेली कळत नव्हतं. एके दिवशी त्या महिलेने त्या सासूचा गळा आवळला. तिने तिच्या सासूला जीवे मारण्याचाच प्रयत्न केला, पण वेळीच तिचा नवरा येऊन त्यांनी तिला सोडवलं, त्यामुळे तिचा जीव वाचला. सगळी आता म्हणू लागली, ही ठार वेडी झाली आहे, ही आता घरात राहण्याच्या लायक राहिली नाही. ती सुद्धा फार विचित्र वागू लागली. जी वस्तू हातात येईल ती वस्तू फेकून देऊ लागली, अंग झाडू लागली आणि कोणाचंही ऐकून घ्यायची नाही. आणि कुणी तिला विरोध केला किंवा अडवलं तर ती स्वतःला मारून घ्यायची. असा तिचा दिवसेंदिवस वेडपणा वाढत चालला होता.
त्यांच्याच घराच्या शेजारी असलेल्या घरातली बाई मात्र त्या दिवस त्यानंतर झालेल्या सगळ्या त्यांच्या भांडणांनी आणि त्यांच्या अवस्थेनी बघून फार खुश व्हायची आणि मनात वर तोंडावरती दुःख दाखवायची, पण आतून ती मात्र फार खुश होती. अधूनमधून तिची नजर त्यांच्या घरावर असायची. त्यांच्या घरात काय चाललं आहे, आपण केलेल्या करणीचा काही फरक पडतो आहे का, हे सगळे बघायला म्हणून ती अधूनमधून त्यांच्या घरामध्ये त्यांची समजूत काढायला किंवा त्यांच्या घरामध्ये त्यांच्या दुःखात सामील व्हायला म्हणून जायची आणि ती सर्व हालचाली बघायची. तिला आतून मात्र हे सगळे झालेला विध्वंस पाहून फार आनंद व्हायचा. कालांतराने त्यांच्या लग्नाला बारा वर्ष झाल्यानंतर मात्र अचानक एक दिवस त्या महिलेचा नवरासुद्धा गेला. तो गेल्यानंतर मात्र ती पूर्णपणे ठारवेडी झाली. त्यांच्या घरात कोणीच राहिलं नव्हतं आणि शेवटी ती इकडे तिकडे गावामध्ये, गावाबाहेर अशाच अवस्थेमध्ये फिरायची. ती कोणाशी बोलायची नाही, हसायची नाही किंवा रडायची नाही. ती एकदम निस्तेज झालेल्या बाहुलीसारखी इकडून तिकडे फक्त कोमात गेल्यासारखी फिरायची. तिची नजर शून्यात गेली होती आणि ती सगळ्या गावामध्ये इकडे तिकडे सगळीकडे भटकू लागली होती. तिने तिचं घरदार सोडलं होतं. नुसतीच ती सगळीकडे वेड लागल्यासारखी फिरू लागली होती. सगळी माणसं तिला आता वेड लागलेली बाई म्हणून ओळखू लागली होती, म्हणू लागली होती. पण त्यांना काय माहीत की आतल्या गोष्टी काय आहेत ते.
त्यांच्या घराशेजारी असणारी महिला मात्र फार आनंदी व्हायची. तिला त्यांच्या घराचा झालेला विध्वंस पाहून फार आनंद मिळाला होता. ती अगदी पिशाच्चिणीसारखी बघून हसायची आणि खुश व्हायची. ही संपूर्ण घटना आमच्या घराच्या जवळच्याच घरांमध्ये झालेली होती. त्यामुळे मी हे सगळ्या गोष्टी बघितल्या होत्या, ऐकल्या होत्या. त्यामुळेच आधी माझा ह्या गोष्टींवर विश्वास नव्हता. पण माझ्यासमोरच मी एका घराचं होत्याचं नव्हतं झालेलं पाहिलं होतं. त्यामुळे मलासुद्धा काही प्रमाणात आता ह्या गोष्टींची भीती वाटू लागली. मुलगा मेला या धक्क्याने त्या सा मुलीच्या सासूचासुद्धा जीव गेला आणि सून ठार वेडी झाली. ती तर गावोगाव फिरू लागली होती बेवारसासारखी अगदी. तिच्या माहेरच्यांनीसुद्धा तिला तिच्या हालावर सोडलं होतं, कारण आता आपण तरी काय करणार. ती त्यांच्यासोबत परत यायला तयार नव्हती. ती तशीच रोज भटकत होती. तरीसुद्धा तिच्या माहेरच्यांनी तिच्यावर नजर ठेवायला एक बाई ठेवली होती. ती रोज तिला संध्याकाळी घरी घेऊन जायची आणि झोपेचं इंजेक्शन देऊन तिला झोपी घ घालायची. कारण तिची अवस्था पार मेलेल्या माणसासारखीच होती. एखादा जसा काय कोमात गेलेला माणूस असावा अशा पद्धतीने ती वावरत होती. तिच्या देखभालीसाठी तिच्या माहेरच्यांनी एक बाई ठेवली. तिला त्यांनी तिची देखभाल करायला सांगितली. ती रात्री बेरात्री भटकू नये म्हणून तिला झोपेचं इंजेक्शन देऊन झोपवू लागली. दिवसभर मात्र तिला तसंच सोडून देऊ लागली, कारण ती घरामध्ये कोणालाही थांबून द्यायची नाही. तिला कुणी अडवलं घरातून जाण्यापासनं तर ती त्या माणसाचा जीव घ्यायला सुद्धा कमी करायची नाही. नाहीतर ती स्वतःला काहीतरी करून घ्यायची, ती स्वतःला जखमा करून घ्यायची. याच कारणामुळं तिला तिच्या अवस्थेतच तिच्या माहेरच्यांनी सोडलं होतं. तर ही होती आजची आपली कहाणी. कहाणी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.